भरपूर असा भाजीपाला आणलेला आहे, छान भाजीपाला मिळालेला आहे आपल्याला आणि जास्त भाजीपाला आणला आहे कारण आपल्याला बनवायचे. घड्याळात वाजलेले आहे 5:15 5:30 आणि आपण आता परत एकदा व्हिडिओची सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सपरित सरिता चॅनलमध्ये. सकाळच्या वेळेत एक व्हिडिओ बनवलेला तर भरपूर मोठा झाला, त्याच्यामुळे पार्ट 1 टाकला आहे. आता हा पार्ट 2 समजा तुम्ही. आणि चला आपण आता चहा बनवला आहे संध्याकाळचा. आता प्रतीकचे पप्पा प्रतीक आणि पूर्वा दीदीला देते आणि मीही पिते. आणि आज आहे सोमवार, तर आपल्याला बाजारात जायचं आहे. 17 फेब्रुवारी आहे आज. तर आपण आता चहा पिऊया. आणि इथे सोमवारचा आठवडे बाजार असतो, मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर चला आपण आता आठवडे बाजारातही जाऊया चहा पिऊन आणि बाजारातनं काय काय आणते तेही तुम्हाला नक्कीच दाखवेल मी. तर चला आपण आता बाजारात जाऊ. जवळपास 5:30 वाजत आलेले आहे, भाजीपाला घेऊन येऊ. आता ते चालले तर जाताना सोडून देतील आणि येताना येऊ आपण पायी पायी. आणि इथल्या आठवडे बाजारामध्ये भाजीपाल्यांची काय किमती, कशा भाजीपाला आहे मी आल्यावर नक्कीच दाखवते आणि काय काय आणते तेही दाखवते. तर चला आपण आता जाऊया बाजारात. तर आपण आता भाजीपाला घेऊन आलेलो आहे आणि सर्व असा सेपरेट सेपरेट करून ठेवलेला आहे. अजून तो स्वच्छ करावा लागेल आणि मग व्यवस्थित स्टोअर करून ठेवावा लागेल. तर भरपूर असा भाजीपाला आणलेला आहे, छान भाजीपाला मिळालेला आहे आपल्याला. आणि जास्त भाजीपाला आणला आहे कारण आपल्याला बनवायची आहे पावभाजी. तर मग पावभाजीला बऱ्यापैकी भाजीपाला लागतो. तर आहे भाजीपाला थोडासा माफक दरात, तर एक दोन वेळा पावभाजी करून खाऊन घेऊ. जास्त महाग असली का मग वाटतं की नको बा खूप जास्त महाग आहे, तर मग टाळतो आपण. तर दादू आता 2 दिवसापूर्वी म्हटलं मम्मी पावभाजी बनव, पण माझ्याकडे सर्व साहित्य अवेलेबल नव्हतं, त्याच्यामुळे सर्वच आता जे पावभाजीसाठी लागतं तेही आणलं आहे आणि हिरवा भाजीपाला पण आणला आहे भरपूर पालेभाज्या. तर आता कसं कशा इथल्या किमती आहे, काय भावाने आपल्याला भाजीपाला मिळाला आहे ते सर्व आता तुमच्यासोबत शेअर करते मी. तर आपण आता इथून सुरू करूया. शेपू, तर शेपू 10 रुपयाला मिळालेली, अगदी फ्रेश शेतकऱ्याकडची मिळालेली. आणि इथे मेथी, मेथी पण आहे बघा मस्त अशी छोटीशी एकदम हिरवीगार अशी 10-10 रुपयाला जोडी मिळालेली. तर 2 जोड्या आणलेल्या आहे, 2 आहेत. आणि कोथिंबीर, कोथिंबीर पण 10-10 रुपयांना मिळालेली आहे, त्या पण 2 आणलेल्या आहे. आणि अननस आणले, पूर्वा दिदी होती सोबत बाजारामध्ये तर तिला अननस खायचे होते, तर 50चे 2 आणलेले. हे बघा मस्त आहे ते पण, ते आपल्याला आता घरीच कट करावं लागतील. तर छान असे फ्रेश अननसही आणलेले. आणि गाजर, गाजर पण हे बघा असे लाल लाल गाजर एकदम छान छान. ते 40चे किलो आणलेले, 20चे अर्धा होते आणि 40ला किलो होते. टोमॅटो 30ला किलो आहे. आणि इथे मुळे 20 रुपयाचे आणलेले, अर्धा आहे म्हणजे वजन नाही ते, असं 20 रुपयाचे असं हे होतं सेपरेटच. आणि मिरच्या थोड्याशा महाग आहे, म्हणजे महाग खूप नाही पण मग 20 रुपये पावशेर. फ्रेश पण मिरच्या पण छान आहे एकदम. आणि फ्लावरचा गड्डा 10 रुपयाला एक होता आणि 15चे दोन मिळालेले. मग असं थोडंसं कमी जास्त त्यामुळे थोडाफार मग ॲडजस्ट करून घेतात. असं 10चा एक म्हटल्यावर 10चा एक, 10चा एक तर 20 होतील, तर 15चे दोन मिळाले तर मग दोन घेऊन टाकले. आणि गवती चहा आणलेला आहे, 10चे दोन जुड्या आहे, असे छोटे छोटे जुड्या एकदम. आपल्याकडे पण लावलेला आहे गवती चहा, पण आता थोडासा कमी येतोय त्याचा गवती, एवढा खास म्हणजे खूप जास्त येत नाही, त्याच्यामुळे मग एक्स्ट्रामध्ये आणलेला, मग हे काय ते होऊन जातं. आणि आलं हे बघा इथं आलं आणलेलं आहे, फ्रेश आलं भेटलेलं आहे. तर ही अशी वाटी असते, तर ती वाटी घेतलेली 10 रुपयाला अशी, व तिथे वाट्याच ठेवलेल्या असतात. हे बघा. आणि बटाटे, बटाटे 25 रुपये किलो मिळालेले आहे, तर 1.5 किलो आणले, परत आठवडाभर लागत राहता. बटाटेचा हर प्रकार आवडतो मुलांना दोघांनाही. आणि वाटाणे, वाटाणे 20 रुपये पावशेर होते आणि 30चे अर्धा होते, मग 30चे अर्धा घेतलेली. त्याच्यामुळे असं मग कसं 10-5 10-5 आपण कसं राहतं गृहिणींचं, याच्यामध्ये वाचेल त्याच्यात वाचेल, त्या पद्धतीने आपण बचत करत करत मग असतं. तर त्या पद्धतीने मग असा 20ला पावशेर मिळाला असता तर मग अजून 10 गेले, पण मग अर्धा आलेला असं. कारले 20 रुपये पावशेर, कारले होते थोडे महाग होते, पण मग आवडतात आम्हाला दोघांनाही. मुलं थोडेसे कानकूच करतात, पण मी त्यांना बरोबर कुठल्या पद्धतीने बरोबर खाऊ घालतेच, कारण मुलांच्या पोटातही सर्व गेलं पाहिजे. आणि भेंडी 20 रुपये पावशेर, भेंडी आवडते दोघंही मुलांना खूप आवडते. महागाई असली तर अधूनमधून आणावंच लागते. हे बघा छान कोवळी कोवळी गेली, एकदम मस्त आलेली, 20 रुपये पावशेर. आणि शिमला 10 रुपये पावशेर. तर ही अर्धा आहे, अर्धा किलो आणलेली. काहीसं हे बघा असा भाजीपाला सर्व दाखवला ना. आणि मोहरी सकाळी रेसिपीमध्ये मला मोहरी अवेलेबल नव्हती, तर बाजारात जरा हे बघा बऱ्यापैकी येते आपण दुकानामध्ये. आता ही 30 रुपयाची पण भरपूर येते मग. तर असं अधनंमधनं मग बाजारातनं घेऊन येते मी. असा काहीसा भाजीपाला आणलेला आहे. तर चला आपण आता हा व्यवस्थित पिशव्यांमध्ये सेट करू, निवडावा लागेल, तो सर्व स्वच्छ करावा लागेल, बरेच अजून त्याच्यावर मेहनत आहे. तर आता थोडा वेळ सर्व ही व्यवस्थित लावून आणि मग पुढच्या कामांना लागूया. सर्वच आपण आता व्यवस्थित साफसूफ करावं लागेल आणि डब्बे म्हणा किंवा पिशव्यांमध्ये पॅक करून फ्रीजमध्ये स्टोअर करावं लागेल. तर चला आता व्हिडिओचा इथेच एंड करते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला आमच्या इकडच्या भाज्यांचे भाव काय आहे ते तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न केला मी ह्या व्हिडिओतनं. तर भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.